विद्यार्थी मित्रांनो, चित्र निरीक्षण करा. चित्रातल्या सूचनांचा पालन काटेकोरपणाने पालन करा. लॉकडाऊन संपलेला आहे पण करोना गेलेला नाही. मास्क वापरा, बाहेर जाऊ नका, घरातच बसून अभ्यास करा. हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यासाचा स्वयंपाक घरात जाऊया या घटकाबद्दल अभ्यास करूया. स्वयंपाक बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तळणे, शिजवणे, उकडणे आणि भाजणे. अन्नपदार्थ उष्णता देऊन बनवल्याने पचायला हलके होतात, ते अधिक खमंग आणि रुचकर होतात. म्हणून अन्नपदार्थ उष्णता देऊन शिजवून, तळून, उकडून आणि भाजून खातो. सगळेच अन्नपदार्थ उष्णता देऊन करत नाही. काही पदार्थ आपण कच्चे खातो. उदाहरणार्थ फळे नेहमी कच्ची म्हणजे न शिजवता खातो. कधी कधी टोमॅटो, काकडी, काही पालेभाज्या आपण कच्चं खातो. काकडीची कोशिंबीर, केळीचे शिकरण असे अन्नपदार्थ उष्णता न देता बनवतात. अन्नपदार्थ तयार करताना उष्णता देण्यासाठी विविध इंधने वापरतात. उदाहरणार्थ काही लोकांकडे चुली असतात. चुलीमध्ये लाकडे आणि सरपण वापरतात. काही लोक गॅस वापरतात. गॅस पटकन पेटतो, त्याचा धूर होत नाही. गॅसवर स्वयंपाक करायला वेळही कमी लागतो. काही जण कोळशाची शेगडी वापरतात. कोळशापासूनही धूर होतो. काही लोक इंधन म्हणून रॉकेलवर स्वयंपाक करतात, त्यासाठी स्टोव वापरतात. स्टोवमध्ये दोन प्रकार आहे, बर्नरचा स्टोव आणि वातीचा स्टोव. आता बाजारात विविध प्रकारच्या विजेच्या शेगड्या मिळतात, त्या वापरणे खूप सोयीस्कर असते. काही जण बायोगॅस वापरतात, काही जण सौर चुली वापरतात. असे करून विविध प्रकारचे अन्न शिजवतात. आपण आता काय शिकलो ते पाहूया.
पदार्थ तयार करताना ते उष्णता देऊन शिजवावे लागतात, त्यामुळे ते पचायला हलके आणि रुचकर होतात. उकळणे, वाफणे, तळणे, भाजणे या उष्णता देण्याच्या विविध पद्धती आहेत. कोशिंबीर, शिकरण असे काही पदार्थ उष्णता न देता तयार करतात. स्वयंपाक करणे सोयीचे व्हावे यासाठी विविध प्रकारच्या शेगड्या वापरल्या जातात. वीज व सूर्याची उष्णता वापरूनही अन्न शिजवण्यासाठी उष्णता मिळवता येते. मी लक्षात ठेवा, लाकूड आणि लोणारी कोळसा इंधन म्हणून वापरल्यास परिसरातील झाडांची हानी होते. कंसातील योग्य शब्द निवडून गाळलेल्या जागा भरा. कंसातील शब्द आहे कापूर, गॅस, जिकरीचे, घासलेट, सौरचुली, उष्णता, इंधने, ज्वलनशील. बरेचसे अन्नपदार्थ तयार करण्यासाठी टिंबटिंब द्यावी लागते.
बरेचसे अन्नपदार्थ तयार करण्यासाठी उष्णता द्यावी लागते.
अन्नपदार्थ तयार करताना उष्णता देण्यासाठी विविध टिंबटिंब वापरतात.
अन्नपदार्थ तयार करताना उष्णता देण्यासाठी विविध इंधने वापरतात.
जो पदार्थ जळू शकतो त्या पदार्थाला टिंबटिंब पदार्थ म्हणतात.
जो पदार्थ जळू शकतो त्या पदार्थाला ज्वलनशील पदार्थ म्हणतात.
टिंबटिंब हा ज्वलनशील पदार्थ आहे.
कापूर हा ज्वलनशील पदार्थ आहे.
वापरण्यासाठी सोपे इंधन म्हणजे स्वयंपाकाचा टिंबटिंब.
वापरण्यासाठी सोपे इंधन म्हणजे स्वयंपाकाचे गॅस.
लाकडे पेटवणे टिंबटिंब काम असते.
लाकडे पेटवणे जिकरीचे काम असते.
रॉकेलला टिंबटिंब ही म्हणतात.
रॉकेलला घासलेटही म्हणतात.
सूर्याच्या उन्हातील उष्णता घेऊन पदार्थ शिजवणाऱ्या चुलीला टिंबटिंब म्हणतात.
सूर्याच्या उन्हातील उष्णता घेऊन पदार्थ शिजवणाऱ्या चुलीला सौरचुली म्हणतात.